जगाच्या कानाकोपऱ्यातील रामभक्त प्रभू रामाच्या या मंदिरामध्ये दर्शनासाठी येणार आहे. पण या मंदिराचं एक नातं हे आपल्या चंद्रपूरशी जोडलं गेलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की मागच्या वर्षी आपण आपल्या जिल्ह्यातून एकोणतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी याला लागणारं काष्ट, मंदिराच्या दरवाजाला लागणारं सागवान हे आपण चंद्रपूरहून पाठवलं. आज आपण अभिमानाने सांगतो की राम भक्त कहीं का भी हो, जाना पड़ेगा चंद्रपूर के दरवाजे से. मग याच मंदिराचा दुसरा टप्पा या नात्याचा, या संबंधाचा, यासाठी आपण निर्णय केला वीस तारखेला पाच वाजता हा अटेम्प्ट डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी वाचनालय समितीच्या माध्यमातून होणार आहे. या अटेम्प्टमध्ये हजारो रामभक्त सियावर रामचंद्र की जय हा पंत्या प्रज्वलित करून हा शब्द तिथं रामाला अर्पण करणार. साऱ्या जिल्ह्यातील रामभक्तांना माझी आग्रहाची विनंती आहे की वीस तारखेला पाच वाजता आपण या गिनीस वर्ल्ड रेकॉर्ड बुकच्या कार्यक्रमाला सदिच्छा देण्यासाठी व सियावर रामचंद्र की जय हा जयघोष करण्यासाठी व रामभक्तांना प्रोत्साहन देण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन मी आपल्या माध्यमातून चंद्रपूर जिल्ह्यातील जनतेला करतो आहे. या अटेम्प्टचं आपण रजिस्ट्रेशन केलं व त्याला मान्यताही आली आहे. जगामध्ये प्रभू रामाच्या मंदिराच्या संदर्भात कदाचित पुढे अनेक विश्व रेकॉर्ड होईल. बावीस तारखेलाही अयोध्येमध्ये आठ हजार किलोची शिरा करण्याचा एक रेकॉर्ड होणार आहे. पण आपल्यासाठी अभिमानाची बाब ही आहे की पहिला जगातला रेकॉर्ड प्रभू रामाच्या मंदिराच्या संदर्भातला हा सियावर रामचंद्र की जय हा आपला पहिला होणार आहे.
दुसरं या रेकॉर्डचं वैशिष्ट्य असं आहे की आपण जगातल्या इतर कोणाचाही रेकॉर्ड तोडणार नाही आहोत, आपला स्वतःचा रेकॉर्ड आपण तयार करतोय. दुसऱ्याची रेष पुसून आपली रेष मोठी होणार नाही, आपली स्वतःची रेष आपण लिहितोय. आणि याचं दुसरं गिनीस वर्ल्ड रेकॉर्ड बुकचं वैशिष्ट्य असतं की जेव्हा तुम्ही स्वतःचा रेकॉर्ड निर्माण करता तेव्हा जेव्हा केव्हा असे रेकॉर्ड तोडले जातील, एकदा, दोनदा, पाचदा, दहादा, पंचवीसदा, तेव्हा मात्र तो रेकॉर्डचं वितरण करताना चंद्रपूरचं नाव त्या प्रत्येक रेकॉर्ड तुटल्यानंतर देण्यात येणाऱ्या प्रमाणपत्रासोबत उच्चारावंच लागतं. आणि हे वैशिष्ट्य लक्षात घेऊन आपण चंद्रपूरचा आपला रेकॉर्ड करतोय. बावीस तारखेला या देशाची आस्था, अस्मिता प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. अयोध्येच्या जन्मस्थानावर होणाऱ्या या भव्य मंदिरासाठी महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वीरभूमीतील चंद्रपूरमधून काष्ट पोहोचवण्यात आलं. साधारणतः या लाकडापासून मंदिरामध्ये गर्भगृहातील व इतर ठिकाणच्या दरवाजाचं निर्माण करण्यात आलं. एक नातं चंद्रपूर जिल्ह्याचं हे प्रभू रामाच्या मंदिरासोबत आहे. मग याच नात्याला अजून दृढ करण्याचा संकल्प आम्ही केला. वीस तारखेला सायंकाळी पाच वाजता आम्ही गिनीस वर्ल्ड रेकॉर्ड बुकचा अटेम्प्ट करतोय. जगामधलं सियावर रामचंद्र की जय असं सर्वात मोठं अक्षर पंत्यांनी प्रज्वलित करत आम्ही चंद्रपूरच्या भूमीतून रामभक्त बावीस तारखेला होणाऱ्या मंदिरासाठी आमच्या वतीने ही भक्ती प्रभू रामाच्या चरणी अर्पण करणार आहोत. पाच वाजता साधारणतः लंडनच्या त्यांच्या गिनीस वर्ल्ड रेकॉर्ड बुक कार्यालयात इथून लाईव्ह हे पोहोचेल. आणि जर हा अटेम्प्ट यशस्वी झाला तर एकवीस तारखेला अकरा वाजता प्रियदर्शनी सभागृहात गिनीस रेकॉर्ड बुकचे लंडनवरून आलेले प्रतिनिधी हे आम्हाला प्रमाणपत्र देणार आहे. जगामध्ये पहिला विश्व विक्रम व गिनीस रेकॉर्ड बुक मध्ये नाव नोंदवण्याचा पहिला जर कोणी प्रयत्न करत असेल तर ते चंद्रपूर आहे. रामचंद्र या शब्दात चंद्र आहे आणि म्हणून चंद्रपूरमधून प्रभू रामचंद्राच्या चरणी ही भक्ती अर्पण करावी असा आम्ही निर्णय केला. यासोबत रामायणामधलं महत्वाचं पात्र आहे जटायू. आज आपल्या देशामध्ये जटायू ही प्रजाती नष्ट होण्याच्या मार्गावर. आम्ही निर्णय केलाय की ताडोब्याच्या जंगलात आम्ही आठ जटायू हे त्या दिवशी त्या जटायूच्या संवर्धनाच्या कार्यक्रमासाठी एकवीस तारखेला दोन वाजता ताडोबा जंगलातील झरी या ठिकाणी आठ जटायू हे आम्ही मुक्त करणार आहोत. त्यांचं संवर्धन व्हावं, नैसर्गिक संवर्ध संवर्धन व्हावं यासाठी या जटायूंना या प्रभू रामाच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवसाच्या एक दिवस अगोदर हे जटायू आकाशामध्ये ताडोबाच्या जंगलामध्ये ताडोबा जंगलाचे भाग होतील अशा पद्धतीने आम्ही एकवीस तारखेला दोन वाजता झरी येथे जटायू सोडणार आहोत. एकवीसला सायंकाळी रामायणावरचं भव्य नाट्य चंद्रपूरच्या क्लब ग्राउंडवर होईल. बावीस तारखेला सायंकाळी रामायणाच्या कथेवर काही नाट्य, काही गीत रामायण असं दोनशे कलाकारांची चमू सादर करणार आहे. यासोबत चंद्रपूर, बल्लारशाह, मूल, पोंभुर्णा या शहरात तीन दिवस गावामधल्या प्रत्येक खांबावर स्पीकर लावत सारं गाव राममय व्हावं, रामधून वाजावी असाही प्रयत्न करतोय.